प्रिय भक्तांनो, तुम्हाला ठाऊक आहे का, एक असा गुप्त आणि अद्भुत मंत्र आहे जो जर एकदाही मनापासून ऐकला तर आयुष्यात कधीही पैशाची तंगी जाणवणार नाही. हा मंत्र म्हणजे धनसमृद्धीचे दार उघडणारी चावी आहे. ज्यानेही या मंत्रावर श्रद्धा ठेवली त्याच्या जीवनात अडचणी दूर झाल्या आणि लक्ष्मी कुबेराची कृपा कायमची राहिली. ज्याच्यावर स्वामी समर्थ महाराज प्रसन्न होतात त्याच्या घरात अन्न, धन, वैभव आणि समाधान भरभरून नांदते.
ॐ श्री स्वामी दिव्यतेजाय सृष्टिपतये नमः. ॐ श्री स्वामी दिव्यतेजाय सृष्टिपतये नमः. ॐ श्री स्वामी दिव्यतेजाय सृष्टिपतये नमः. ॐ.